आंबेगावला विधानसभेला अजून तीन महिन्याचा कालावधी आहे.
खेडची काय परिस्थिती?
खेडची परिस्थिती सध्या दिलीप मोहिते, राष्ट्रवादी.
लोकसभेला ते सोबत राहिले, मग असं काय घडलं की खेडवाल्यांनी आढळरावांना नाकारलं?
खरं तर लोकसभा जी निवडणूक झाली ती खरं तर निष्ठेच्या याच्यावरती निवडणूक झाली. कोल्हेंना ज्या पद्धतीने शिरूर लोकसभेने मतदारसंघातील मतदारांनी विजयी केलं आणि आढळरावाबद्दल असलेली नाराजी याचा फटका कुठेतरी आढळरावांना बसलेला पाहायला मिळतोय. आणि त्यात आढळरावांनी शिवसेना सोडून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला, हाही त्यांना फटका आढळरावांना खरं तर बसलेला आहे. मात्र एकंदरीत पद्धतीने पाहिलं की जो भावनिक मुद्दा लोकसभेमध्ये होता तो भावनिक मुद्दा विधानसभेमध्ये दिसून येणार नाहीये.
तुम्ही एका मोठ्या चॅनलचं काम करता, संपूर्ण जिल्ह्यामध्ये फिरता किंवा जिल्ह्याच्या बाहेर पण जाता. हे जे फुटाफुटीचं राजकारण झालं, म्हणजे शिवसेना फुटली, राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, हे सामान्य माणसाला पटलंय का?
नक्कीच जी लोकसभेची निवडणूक झाली, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजप महायुतीला जो फटका बसलाय त्याचं मुख्य कारणच ते आहे की भाजप सरकारने केलेलं जे फुटाफुटीचं राजकारण आहे ते खाली सर्वसामान्य माणसाला, जनतेला पटलेलं नाहीये आणि याचाच फटका कुठेतरी महायुती सरकारला बसलेला पाहायला मिळतोय. खरं तर आपण ग्रामीण भागाचा जर विचार केला, आदिवासी भाग असेल, या भागामध्ये अनेक जे नागरिक आहेत, जनता आहे, ती मात्र महायुतीबाबत नाराजी असलेली आपल्याला पाहायला मिळतं. जो पाठीमागचा फॅक्टर होता मोदी सरकार, मोदी मोदींचा जो फॅक्टर होता तो ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला नाहीये. आणि त्यात भाजप सरकारने जो दावा केला अबके बार चारसो पार, हाही फटका सध्या भाजपला या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळेल. मात्र या ठिकाणी विधानसभेमध्ये वेगळं वातावरण किंवा वेगळं चित्र पाहायला मिळणार हे मात्र नक्की.
म्हणजे महायुतीला लोकसभेला जो फटका बसला तो विधानसभेला नाही बसणार
असं म्हणता येणार नाही, कारण सध्या तर आपण पाहतो की दोन तीन महिने कालावधी आहे. महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये कशा प्रकारे निवडणूक लढली जाईल, म्हणजे महायुती टिकेल का की वेगळं वेगळं लढलं जाईल, यावर सुद्धा खूप त्या ठिकाणी गणितं वेगवेगळी आखली जातील. मात्र महाविकास आघाडीमध्ये सुद्धा तशीच गणितं आखली जातील. त्यामुळे मला एकंदरीत असं वाटतं की हा महायुती आणि महाविकास आघाडी जर दोघं एकत्र राहिले तर नक्कीच महायुतीला फटका बसेल. मात्र पुढील काळामध्ये ही युती राहते का, टिकते का, हे पाहणे तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
एका मुद्रित माध्यमाचा एक सर्वे पब्लिश झालेला आहे की या विधानसभेला महायुतीला फटका बसेल, महाविकास आघाडी सत्तेवर येईल.
नक्कीच मी पण आता तुम्हाला तेच सांगितलं की जर महायुती जर अशीच राहिली तर महायुतीला नक्कीच फटका बसेल. मात्र मला पुढच्या काळामध्ये जे चित्र पाहायला मिळतात की महायुती जर वेगवेगळ्या पद्धतीने जर लढली तर नक्कीच महायुतीची म्हणजे महायुतीची वेगवेगळ्या स्तरावरती म्हणजे तीन पक्ष जर वेगवेगळे लढले तर त्यांच्या जागा वाढतील, असा एक कुठेतरी कौल जनतेतनं पाहायला मिळतोय.
सध्या माध्यमांच्या माध्यमातून आपण जेव्हा प्रश्न मांडतो तो लोकांना पूर्वीसारखं माध्यमांबद्दल आस्था राहिलेली नाही. माध्यमांनी काय बदल करायला हवा की लोकांच्या अपेक्षा वाढल्यात?
नक्कीच माध्यमांबद्दल पूर्वी जी विश्वासार्हता होती तशी विश्वासार्हता आता पाहायला मिळते. मात्र बदलतं काळ म्हणजे सोशल मीडिया असेल, सध्या लोकांचा सोशल मीडियावरती जास्त कल आहे. कुठे कोणती घटना घडली की पहिलं सोशल मीडियावरती पाहिलं जातं, मात्र एकंदरीत ती खरी घटना आहे का ते पाहण्यासाठी न्यूजचा वापर केला जातो. म्हणजे प्रसिद्धी माध्यम असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल. मात्र सोशल मीडियावर सध्या कोणाला प्रत्येक प्रत्येकाला अधिकार आहे कोणती पोस्ट केली पाहिजे, काय केली पाहिजे, मात्र त्याची विश्वासार्हता सध्या न्यूजच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते.
आपल्या सोबत होते हे सुनील राऊत थिगळे. त्यांच्या पत्रकारितेच्या काळामध्ये त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे जनतेचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला आहे. जे वास्तव आहे ते लोकांपुढे ते मांडत आलेले. सध्या माध्यमांबद्दल सर्वसामान्य माणसांना वेगवेगळ्या अपेक्षा वाटत असतात. एखादी बातमी करत असताना त्यांच्या सोबतची बातमी झाली नाही किंवा बाजूची बातमी झाली नाही तर हे माध्यम आपल्या सोबत नाही असं कारण नसताना वाटत असतं. परंतु माध्यम कधीही कोणाची सिंगल बाजू घेऊन कोणालाही तरी बाजू झाकायचं किंवा कोणाला तरी उघडं करायचे असं नसतं. पण सध्या माध्यमांकडे सुद्धा लोकांचा तो दृष्टिकोन बदललेला आहे. माध्यमांनी सुद्धा काही आचारसंहिता पाळणं गरजेचं आहे. त्याचबरोबर लोकांनी सुद्धा अपेक्षा व्यक्त करताना माध्यमांनाही काही जबाबदारी आहे याचंही भान असायला हवं. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pargaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.